नमस्कार, Manisha's Talk चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. Punyashlok Ahilyabai, लेखन विनिता तेलंग, भाग चार. पत्रव्यवहारातून अहिल्या दर्शन. चौंडीसारख्या लहान गावातून आलेली, साक्षर असलेली अहिल्या खरी घडली ती सासरे मल्हारराव यांच्या तालमीत. त्यांनी दिलेले शिक्षण, केलेला उपदेश, प्रसंगी दिलेली समज, केलेले कौतुक या सर्वांचे प्रतिबिंब त्या दोघांच्या पत्रव्यवहारात स्वच्छपणे उमटले आहे. त्यासोबतच अहिल्याबाईंचे धोरण, शिस्त, न्यायप्रियता, सहिष्णुता, करारीपणा, शत्रूंशी व्यवहार, समकालीन राजे सरदार यांच्याशी असलेले संबंध या सर्वांवर पत्रव्यवहारातून प्रकाश पडतो. इतिहासाच्या अभ्यासातही हुकुमनामा, सनद, बातमीपत्रे, शस्त्रे, नाणी याबरोबरच पत्रव्यवहार हा महत्त्वाचा दस्तऐवज असतो. होळकर दरबारातील इतिहास विभाग प्रमुख श्री वा वा ठाकूर यांनी दोन खंडात होळकरांच्या इतिहासाची साधने हा ग्रंथ सिद्ध केला आहे. मल्हाररावांनी अहिल्याबाईंना लिहिलेली पत्रे म्हणजे त्यांनी अहिल्याबाईंना दिलेल्या प्रशासनिक शिक्षणाचा उत्तम नमुना आहे. अहिल्याबाईंची क्षमता ओळखून मल्हारराव त्यांच्यावर श प्रशासन, न्याय, युद्धा युद्ध अशा एक एक जबाबदाऱ्या सोपवत होते. त्यांचा अहिल्येच्या निर्णयक्षमतेवर आणि कर्तृत्वावर पूर्ण विश्वास होता. चांगली कामगिरी केली की पाठीवर शब्बा शाबासीची थाप पडे व काही चूक झाल्यास कठोर समजही मिळे. तरुण अहिल्येला तिच्या कर्तृत्वावर असलेला विश्वास आणि तरुण रक्ताला घातलेला बंध दोन्हीचे मनोज्ञ दर्शन या पत्रातून होते. दिनांक एकतीस जानेवारी सतराशे पासष्ट रोजी लिहिलेल्या पत्रात मल्हारराव म्हणतात, दरमजल करीत ग्वाल्हेरला जाणे, तेथे पाच सात मुक्काम करावेत. थोरल्या तोफेच्या हजार पाचशेपर्यंत गोळे तयार करून घ्यावेत. जंबुरियाचे गोळे जितके होतील तितके करून जरूर करावेत. शिवाय शंभरपर्यंत जंबुरेही कारखान्यात लावून तयार करवावे. शेरभर दारू मावेल अशा बाणांच्या पालेका उत्तम निवडून घेणे. यात कोणतीही हयगय करू नये. ग्वाल्हेरीपलीकडे तुम्ही जाल तेव्हा तोफखान्याच्या खर्चाची एक महिन्याची बेगमी करून पुढे जाणे. हे एक पत्र आणि त्याच दिवशी लिहिलेले आता हे दुसरे पत्र. तुम्हास जाते समयी सांगितले की मथुरेसी अगर आग्र्यासी काही मुक्काम न करता भारीजारी मजली करून ग्वाल्हेरपर्यंत झाडून जाणे. म्हणून ऐसे असता तुम्ही मथुरेसी दोन तीन मुक्काम करणार ऐसे ऐकले. ऐसी यासी जाते समय समक्ष आज्ञा केली असता त्या सर्व गोष्टी एकीकडे ठेवून मथुरेसी मुक्काम केला हे उत्तम नसे. आम्ही सांगितलेले ते न करावे आणि आपल्या चित्तास येईल असे करणे असेल तरी सुखरूप तीर्थे करून असणे. इतकिया वारी पाणी पियासही मथुरेस न राहता थोर थोर मजला करून चम्मल उतरून ग्वाल्हेरीस जाणे.
स्वतः कारभार पाहू लागल्यानंतर त्यांनी बारकाईने सर्व गोष्टीत लक्ष घातले. छत्रपतींच्या वतीने काम पाहणारे पेशवे व छत्रपतींच्या गादीचे वारस असणारे साताऱ्याचे छत्रपती यांना पत्र लिहिण्याचे मायेने निश्चित केले. ते असे होते. श्रीमंत राजश्री पंतप्रधान स्वामींचे सेवेसी विनंती सेवक अहिल्याबाई कृतानेक विज्ञापना. येथील क्षेम जाणून स्वकीय लेखन करावयासी आज्ञा केली पाहिजे. विशेष. हा मायना पेशव्यांसाठी. तर श्रीमंत महाराज राजश्री छत्रपती स्वामींचे सेवेसी आज्ञाधारक अहिल्याबाई होळकर कृतानेक विज्ञापना. येथील क्षेम स्वामीचे कृपावलोकने करून यथास्थित असो. विशेष. असा मायना छत्रपतींसाठी होता. पेशव्यांशी असलेले राजकीय संबंध त्या उत्तम ठेवत असत. शिवाय त्यांच्याविषयी मनात असलेली आस्था वेळोवेळी पत्रात दिसून येते. माधवराव पेशवे यांचे निधन, नंतर नारायणराव पेशवे यांची झालेली दुर्दैवी हत्या या पेशव्यांच्या कौटुंबिक घडामोडींनी त्या व्यथित झाल्या होत्या. नारायणरावांची पत्नी गंगाबाई प्रसूत होऊन तिला मुलगा झाला ही वार्ता समजल्यावर आनंदित होऊन अहिल्याबाईंनी पु पुण्याला पत्र धाडले. ते असे. आम्हा सर्व जगतास अलभ्य लाभ सूर्योदय झाला. हे दिवस दृष्टीस पडतील असा कोणासही भरवसा वाटत नव्हता. परंतु कैलासवासी श्रीमंतांच्या पुण्योदये व जगताच्या भाग्ये करून ईश्वरे जगत्कुटुंबी प्रभू उत्पन्न केला. होळकर गादीला वारस नाही अशी स्थिती आल्यानंतर राघोबादादांनी अहिल्याबाईंना भरपूर त्रास दिला होता. कालांतराने त्यांची अवस्था वाईट झाली तेव्हा त्यांच्या पत्नी आनंदीबाई यांनी अहिल्याबाईंना पत्र लिहून आपली अवस्था कानावर घातली व सहाय्य मागितले. आनंदीबाईंनी लिहिले ते असे. इंग्रजांच्या नादी लागू नका हा सल्ला मालकांनी मानला नाही. आता त्यांच्या नजरकैदेत आहेत. वाईट बायांची संगत आहे. इंग्रजांचा आम्हावर भरवसा नाही. मी आजारी आहे. औषध व कपडा यासाठी पैसा नाही. तुम्हाशिवाय हे मी कोणाला लिहू? एका असहाय्य राजस्त्रीचे दुःख जाणून अहिल्याबाईंनी त्यांना सहकार्याचे आश्वासन दिले. त्यात मायेचा ओलावाही होता आणि राजकीय सावधपणाही. शरण आलेल्याला मरण नाही हे धोरण. साह्य मागणारी स्त्री पेशवे घराण्याचीच. पण सत्तेवर असलेल्या पेशव्यांशी त्यांनी केलेली बेईमानी ध्यानात घेता त्यांना सन्मानाने तर वागवायचे तर परमुलुखात आपण मदत घेऊन जायचे नाही असा सर्वंकष विचार करून त्यांनी ते उत्तर दिले. पेशव्यांचे आम्ही चाकर, त्यांचे उपकार विसरणार नाही. आम्ही वडील भावजे, तुम्ही धाकटी नणंद. आपली साडी चोळी महेश्वर दरबारी येऊन घेऊन जावी.
सहर सर्वात महत्त्वाचे व अनपेक्षित असे पत्र आहे ते दिल्लीच्या बादशहाचे. दिल्लीत अशी स्थिती होती की अंतर्गत बंडाळी व इंग्रजांचे आगमन यामुळे दिल्लीचे तख्त दुबळे झाले होते. आसेतु हिमाचल ज्याचे राज्य होते तो दिल्लीश्वर म्हणवणारा दस्तर दस्तरखुद्द बादशहा मराठ्यांच्या साहाय्यावर सर्वस्वी अवलंबून होता. त्याने महादजी शिंदे व अहिल्याबाईंना सारखीच पत्रे पाठवली आणि मजकूर असा होता. कलकत्त्यास विलायतेहून नवा सुभेदार आलेला आहे. जुना सुभेदार व नवा सुभेदार यांचे ठीक नाही. दोघांचीही पत्रे विलायतेस गेलेली आहेत. परंतु नव्या सुभेदाराने ग्वाल्हेरचे बंदोबस्त चार पलटणे तयार केली आहेत व आम्हास सांगून पाठविले आहे की दिल्लीमध्ये आम्ही कोठी करतो, तेथे स्थल द्या, असे पत्रच आले आहे. याप्रमाणे दिल्लीत इंग्रजांची कोठी झाली तर आमचा हुकूम काय राहिला? जागोजागी इंग्रज त्यांचाच बंदोबस्त ठेवतील. तुम्हासही हे अनुकूल नाही. यास्तव तुमचे व शिंदेचे सरदार फौजेसुद्धा इकडे पाठवा. आमचीही फौज आहेच. राजे रजवाडे सारे एकत्र होऊन इंग्रजांचे आपण पारिपत्य करू. अहिल्याबाईंच्या भारताच्या राजकारणातले स्थान किती महत्त्वाचे होते हेच यावरून सिद्ध होते. मात्र त्यांची राजकारणाची पद्धत निराळी होती. त्यामुळे पातशहाच्या या नक्राश्रूंना त्या बळी पडल्या नाहीत. भारतीयांची अस्मिता अस्मिता जागरण जागती ठेवणारी निर्माणकार्ये मात्र त्यांनी अधिक जोमाने चालू ठेवली. युद्धात पैसा खर्च न करता त्यांनी रचनात्मक कामात गुंतवला. अहिल्याबाई राज्याचा अंतर्गत कारभार पाहत व तुकोजी होळकर बाहेरच्या आघाड्या, लढाया, मोहिमा हे पाहत. तुकोजींचे खर्च, हिशेब न देणे याबाबत दोघांमध्ये बराच बेबनाव होता. तो निकाला निकाली निघावा यासाठी नाना फडणवीस व महादजी शिंदे हे प्रयत्न करत असत. त्यांच्या पत्रव्यवहारातून अहिल्यादेवींचे सामर्थ्य दिसून येते. नाना फडणवीस लिहितात, घोडे एकाच्या हाती व लगाम दुसऱ्याच्या, अशाने सरकार चाकरी व सरदारीचे रूप कसे होईल? दो हाती कारभारांमुळे पैसा मधच्या मध्ये जातो. सरकार काम नासते. दौलत पेचात येते. सबब चांगले सांगत असता बाई न ऐकेल तर याचा बंदोबस्त सरकारातून करावा लागेल. महादजींनी कळवले. नाना समजत असतील चिंता काय? पाच हजार फौज महेश्वरी पाठवून बाईंचा बंदोबस्त करू. तुम्ही सारे शहाणेच आहात. पण बाई साऱ्यांपेक्षा अधिक शहाणी आहे. संशय आला तर ती कोणासही बधायची नाही. पैसा व बुद्धी दोन्हीही तिच्यापाशी मजबूत आहे. दौलतीचा नाश होईल मग सर्वांचे डोळे उघडतील. बाई दुसऱ्याच्या हाताने घास घेत नाहीत.
शेवटी मध्यस्थीसाठी पुण्याहून माणसे आली. पण अहिल्यादेवींवर फौज पाठवण्याचे धाडस नाना करू शकले नाहीत. रचनात्मक कामे उभारणे असो वा राजकारणाची खबरबात ठेवणे असो, अहिल्यादेवी कधीच माळवा प्रांतापुरता विचार करत नव्हत्या. सर्व महत्त्वाच्या राज्यांमध्ये त्यांचे वकील असत. त्यामुळे देशातील बदलती स्थिती चटकन त्यांच्या ध्यानी येत असे. उत्तरेकडील वार्ता तपशीलवार कळवताना त्यांचे अयोध्येचे वकील खंडो जगदेव लिहितात, कलकत्त्यास नवीन लाटसाहेब फिरंगी कर्ण कॉर्नवॉलिस आला आहे. त्याला भेटायला नवाबाचे नायब हैदरबेगखान कलकत्त्यास गेले. जाताना तीस लक्ष रुपये रोख व तीस चाळीस लक्ष रुपयांचे जवाहीर नेले. शिवाय बच्छराज सावकार यालाही सोबत नेले. येथील लोकांच्या चित्तात सवाल आहे की फिरंग्यांची पूर्वीप्रमाणेच कृपा होईल की आता अवकृपा होईल. फिरंगी द्रव्याने खुश होतात व फार युक्तीने जाळे विणतात. काशीत असलेल्या बादशहाच्या शहजादा शहजाद्यास फिरंगी खर्चास देतात आणि म्हणतात, आम्ही नेहमी चाकरीस हजर आहोत. त्यांनी स्वारी, शिकारी, ऐषाराम करावा. कोठे जाऊ म्हणतील तर फिरंग्यांची आज्ञा पाहिजे. नेपाळ प्रांताच्या राजाने पहाडात कित्येक जागी उपद्रव केला. शरयू नदीच्या पलीकडील मुलुखात बखेडा केल्यामुळे नबाब शिकारीच्या मिशाने शरयूच्या पहाडाचे तळवटाशी केले. तेथून पहाडात बुडा बुडाले पावेते गेले. नेपाळ प्रांताचा राजा पळून गेला. भुटालेचा राजा जाऊन भेटला. तोफा जिन्नस नजर केला. नवाबाने त्याला खिलत वस्त्रे दिली. ते त्या प्रांती काही दिवस शिकारीस होते. काही व्याघ्र मारले. चाळीस पन्नास हत्ती धरून आणले. तेथून बंगल्यास आले. उभयता बेगमांची भेट घेतली. अहिल्याबाई किती तपशीलवार माहिती ठेवत होत्या हे पाहिले की त्यांच्या राजकारण धुरंधर असण्याचे रहस्य उलगडते. अगदी सामान्य प्रजाजनसुद्धा आपल्या कौटुंबिक तक्रारी त्यांना कळवत. कुणावरही अन्याय झालेला अहिल्याबाईंना खपत नसे. एका प्रकरणात तर एकाने आपल्या विधवा आईकडून पैसे उकळून बायकोला दिले. अहिल्याबाईंनी थेट त्या सुनेलाच पत्र लिहून ते पैसे सासूला परत करण्यासाठी तातडीने दरबारात आणून भरायला सांगितले. जर तिने दिले असे दिले असे सांगून दिलेच नाहीत तर? म्हणून त्या स्वतः मध्यस्थी झाल्या. तर ते पत्र असे होते. चिरंजीव सौभाग्यवती साळूबाई वाघ यासी अहिल्याबाई होळकर यांचा आशीर्वाद. गंगाजळ निर्मळ लक्ष्मीबाई वाघ याजकडून चिरंजीव अमृतराव वाघ याने अमर्याद करून ऐवज पंधरा हजार रुपये घेऊन तुम्हापासी ठेविले, ते हुज हुजुरी आणले पाहिजेत. यास्तव सरकारातून पागेचे स्वरास स्वरास मागमे हे पत्र तुम्हास लिहिले आहे. तरी एका घडीचा विलंब न करता रुपये पंधरा हजार स्वारास मागमे पाठवावे. ढील केल्यास परिच्छिन्न उपयोगी पडणार नाही. जाणीजे. असे पत्र त्यांनी लिहिले.
अहिल्याबाईंची न्यायदानाची कीर्ती सर्वत्र असल्यामुळे अन्य संस्थानातील राजे त्यांच्या राज्यातले विवाद सोडविण्यासाठी अहिल्याबाईंची मदत घेत. त्यांचा सल्ला, मध्यस्थी व निवाडा मान्य करत. झाबुआ, बडवानी ही संस्थाने प्रामुख्याने अशी जोडलेली होती. बडवानीच्या राणीने एकदा अहिल्याबाईंना पत्र लिहून म्हटले की राणी बखतकुवर बडवाणीवर याजकडून मातुश्री अहिल्याबाई होळकर यास. पूर्वी आपण आज्ञा केली होती की राज्य डामाडोल आहे, त्याचा बंदोबस्त करणे. त्यास कामात चित्त घालून बंदोबस्त थोडाबहुत केला, पण कित्येकांचे वैरी झालो. खरे बोलल्यास वाईट मानतात. याकरिता आपले अभयपत्र आल्यास चित्त समाधान पावेल. आपल्या वचनाचा आभार सर्व प्रकारे धरून आहो. आम्ही विनंती केली की आमचे राज्य फितुरी आहे. फितूर झाल्यास आम्हास आश्रय कोणाचा? पूर्वी वचन दिले त्याचे स्मरण धरून साहाय्य करणार आपण समर्थ आहोत. अशी हजारो पत्रे सुदैवाने उपलब्ध आहेत. अहिल्यादेवींचे अष्टपैलू व्यक्तिमत्व या पत्रातून झळाळते आहे.